आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळात आपलं सरकार असताना आपण अमरावतीमध्ये टेक्स्टाईलचं सेंटर सुरू केलं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे टेक्स्टाईल हब आपण पॉप्युलेट केलं. आज आपल्याला कल्पना आहे की ज्या एम I D C मध्ये इंडिया बुल्सच्या व्यतिरिक्त काही दिसत नव्हतं, त्या एम I D C मध्ये जवळजवळ सगळे प्लॉट संपले, तिथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री सुरू झाली. अजून नवीन प्लॉट्स आपल्याला आता त्या ठिकाणी एक्वायर करावे लागले. आणि त्याच वेळी आपण प्रपोजल पाठवलं होतं माननीय मोदीजींकडे की मोदीजींनी देशामध्ये सात टेक्स्टाईल पार्क हे तयार करायचं ठरवलं होतं, त्यातला एक पार्क आमच्या अमरावतीला द्यावा आणि मोदीजींनी ते मान्य केलं आणि पीएम मित्राचा टेक्स्टाईल पार्क आपल्या इथे आता सुरू झालेला आहे. त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर आपण सुरू करतोय आणि मोठ्या प्रमाणात दोन लाख लोकांना रोजगार देईल अशा प्रकारचा टेक्स्टाईल पार्क आपल्या अमरावतीमध्ये होतोय. आणि कापसापासनं कापडापर्यंत आणि कापडापासनं फॅशनपर्यंत सगळ्या प्रकारचं इंटिग्रेशन या टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे आपला जो कापूस उत्पादक शेतकरी आहे त्याला देखील मोठ्या प्रमाणात फायदा या टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.